केलं काय चालू?
तर मित्रांनो, आता आपण आहोत पनवेल स्टेशनला. तर आता इथून रिक्षा पकडून जाऊया आपण पुढे. चला.
अरे
तर नमस्कार मंडळी, मी Haresh Karle स्वागत करतो तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहोत पनवेलमध्ये ठाकूरवाडी. तर आता आपण जाणार आहोत कलावंती फोर्टला.
झेंडू पण कधीतरी तरुणांना म्हणून अरे हा तो दरिद्री त्याच्यासारखं झालं.
तर आपण आता पायथ्याशी आलो आहोत, तर आता इथूनच सुरुवात करूया. तर चला, हे बघा, हे तिघे जण आहेत माझ्यासोबत, स्मितेश, राज आणि सदानंद नामिये. तर आता दुपारचे 12 वाजत आलेत आणि आता आम्ही गड चढायला सुरुवात करतोय. आता आपण पायथ्याशीच आहोत. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला जाऊया आता आपण वरती.
नको नको, आता अरे आता कसं, आता गेला गेला नाही तुझा.
तर तुम्ही बघू शकता इथे आपण आता इथून सुरुवात करणार आहोत. इथून पायऱ्या सुरुवात होतील. पायऱ्या म्हणजे पायऱ्या नाहीत, इथून नॉर्मल आपले वाट असते तशी वाट आहे.
रे स्लिप करशील.
तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीत तिघे जण आहेत. एक कुठे राहिला,
अरे तिघ जण एक मेला तिकडे.
एक येतोय तिकडे पाठून येतोय. तर बघू शकता इथे आता. तर आता आपण इथे एक छोटासा हॉल्ट घेतला आहे. इथे आपण आता खालतून नाश्ता वगैरे आणला होता, वडापाव वगैरे, तो आता आपण सगळे खाणार आहोत आणि नंतर मग पुढे जाणार आहोत, कारण का सगळे उपाशी आलेत घराकडून.
मरशील उपाशी खा.
चला, हे दोघे जण इथं खैर काढूचा प्लॅन करतायत. इथे यांका खैर दिसतायत, तो म्हणता काढूया.
तो खतरनाक तो तेवढं.
हां, हे बघा, हे कोकणातली माणसं असल्यावर अशीच
Hello guys, we are going, we are trekking.
Hello, welcome to my channel. We are going to trekking Kalavantin.
अरे ग बाय, कलावंतीण दूर.
दूर. तो अपने चैनल को ये करें.
सबस्क्राईब करे.
नहीं नहीं, तू
सफर करा, सफर करा आईज. तर फायनली आपण आता अर्धी वाट चढलो आहे. तर आता आपण इथे आलो आहे. बघा काय वातावरण दिसतंय इथून, एक नंबर. हे बघा, हे तिघे जण इथे आहेत आणि आता आपण चाललोय वरती. तर बघूया, फर्स्ट टाइमच आहे आपला ट्रेक हा, तर काय एक्सपिरियन्स भेटतोय नक्की तुम्हाला सांगेन. तर चला जाऊया, अजून भरपूर चालायचं बाकी आहे.
वाटतंय तुला कसं वाटतंय?
भाई कसं वाटतंय सगळ्यांना?
गार गार वाटतंय.
गारगार वाटतंय? अजून गरम गरम नाही वाटत आहे?
अरे डोस कट आपलं की.
गरम गरम ना.
दोस्त तापलं भाई. अरे असं कसं तापलंय?
अरे ऊन जास्त म्हणून आपलं असं कसं म्हणजे.
हा हा, ही वाट आहे ना, ही वाट इथून वरती आलो आहोत आपण.
वरती आलो आणि मेन रोड आहे.
पहिलाच दिवस आहे आपला आणि ह्या आपल्याला कुठल्या कुठल्या जागेवरून असे नेत आहेत ना, हालत खराब झाले बेकार. हे बघा, हा मेन रोड आहे, इकडून यायचा, पण यांनी शॉर्टकटने इकडून धरून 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 आणलं आहे. ते फोन हातात पकडायला भेटत नव्हता म्हणून मी फोन ठेवला, पण बेकार जागा होती, बेकार एकदम.
इकडे दाखव
तर आता काय म्हणता,
या बघ, या बघ.
आता काय इथून जाऊया.
अरे कोकणीमध्ये बोला ना तुम्ही, असं काय?
आईच्या गावात इकडनं जायचं आता. तुम्ही बघू शकता मंडळीनो, आता आपण इकडनं चढणार आहोत, बरोबर आहे.
हा आता बरोबर झाला, बरोबर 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 आहे.
आता तुम्ही बघता, हे आम्ही सगळे आता कोकणी लोक आहोत, सो त्याच्यामुळे हे आम्हाला सवयच आहे.
हे बघा
मेन रोड राहिला बाजूला, आपण त्याच रोडने जातोय.
मेन रोड सोडून.
सो हा बघा, हा नवीनच आहे, त्याने कालच पारसी शूज घेतले आणि त्या शूजचा वापर बघा कसा करतोय.
तर बघा, हे बघा,
आणि जो वरती जातोय तो सुटला घालून आलाय आणि त्याच्यावरचा आहे तो सँडलवर आहे. तो तरी पण एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स ट्रेकिंगला.
<laughs>
हे रेग्युलर पोरं नाही आहेत, पहिल्यांदाच आले सगळे ट्रेकला. सो तरी पण स्वतः जिद्द बघा, जिद्द चिकाटी.
हे बघा, हे बघा, इथून आलो, इथून एकदम पूर्ण स्ट्रेट भाग होता, पूर्ण स्ट्रेट. इथून बघा पनवेल इथून अर्ध दिसतंय, पनवेल नाही हे ॲक्च्युली रायगड जिल्ह्यामध्ये येतं सगळं. तर बघा इथून व्ह्यू कसा येतोय. त्यांचा ॲडव्हेंचर एकदम एक्स्ट्रीम होत चालला आहे. आणि वाजल्यात पण आता दुपारचे 12:30. तर बघू आपण किती वाजेपर्यंत पोचतोय. अर्ध्या वाटेपर्यंत आपण आलो आहे, बोलायला पण सुचत नाही काय.
एक रोड जातो, पण आम्ही कसे आता सध्या तरी
तर चला,
रिस्क घेण्यात
जो सह्याद्रीचा नजारा बघू शकता, किती सुंदर.
हे बघा इथून एक्स्ट्रीम एकदम दरी आहे, एक्स्ट्रीम एकदम. तर चला आपण इथून जाऊया. हे बघू शकता इथे एक पाऊल चुकीचं तर डायरेक्ट खालती. तर आपण जाणार आहोत सावकाशच. हे गेले पुढे, आपण राहिलो पार्टी व्हिडिओ बनवायच्या नादात. कॅमेऱ्यातून तुम्हाला एवढं समजणार नाही, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात याल इथे तेव्हा हा अनुभव एक नंबर. बघू शकता, एक मिनटं, हे बघा भाई, खतरनाक आहे एकदम खतरनाक. इथून नजारा बघा, काय वाटतंय माहिती आहे, एक नंबर. 50% आपण गेलोय वरती चढलोय, आता अजून 50% आहे बाकी.
मला वाटतं तू इथंच 40-50 मिनिटाचा इथंच केलं असेल.
तर चला आपण जाऊया.
मी तर खाली कोपऱ्यात जाऊन झोपतोय.
सुंदरी सुंदरी.
नमस्कार.
इथे बघू शकता, थोडं वरती आल्यावरती इथे एक छोटंसं हॉटेल टाईप आहे, तिथे आम्ही थोडा आराम वगैरे केला, पाणी वगैरे प्यालो. आता आम्ही वरती चाललो आहे. इथून आता अजून भरपूर आहे ट्रेक. आता वाजलेत, किती वाजलेत? 12:59. व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू. ट्रेकिंग सुरू झाली आमची. दुपारचा वाजला 1 आणि पुढची ट्रेकिंग आता चालू झाली आहे. आम्ही काय केलं, मेन रोड न घेता मधल्या मधल्या वाटेने आलो, त्याच्यामुळे जरा लवकर वरती पोचलो. थोडं डेंजर होत होती वाट, पण काय नाही. चला जाऊया आता वरती. पहिलाच ट्रेक आहे, एक्साइटमेंट पण भरपूर आहे. सो पटापट पटापट पावलं टाकून जातोय. हे बघा, कॅमेरा तेवढं बघून तुम्हाला समजणार नाही, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात याल इथे तेव्हा बघाल काय व्ह्यू आहे.
कसा तुम्ही मित्रांनो, असं आता आम्ही आलो किलो असं असा बोलणार हमेशा.
चला आता आपण आलो आहे इथं, पाठी बघू शकता. आणि आपण आता इथे येता येता आपल्याला आता इथं भेटला गणपतीची इथं मूर्ती आहे, इथं हनुमंताची मूर्ती आहे. इथं आपण आता पाया पडून पुढच्या ट्रेकला जाणार आहोत. तर बघा इथून असं दृश्य दिसतंय. ऊन पण भरपूर वाढलं आहे. तर चला जाऊया आता पुढे.
जाऊया की नंतरच ठेव फुला.
तुम्ही पाहू शकता आपण हा जो गड आहे तो मेन गड आहे. इथून वरती जायचं आहे आपल्याला, इथून साईडून फिरून इथे वरती जायचं आहे. तर आता आपण आलो आहे आता वरती. सो बघू आता 1:15 वाजत आला आहे, अजून भरपूर बाकी आहे. काय झालं की सकाळी लवकर यायला पाहिजे होतं, तर लवकर व लवकर आलो असतो वरती, त्याच्यामुळे. तर हे बघा, हे बघा थोडं दूर आल्यानंतर चालत इथे गाव टाईप असं आहे, घरं आहेत, लोकं राहतात इथे. तर विचार करा तुम्ही, एवढ्या वरती आज आम्ही आलो आहे, एक फक्त छोटीशी बॅग आहे, तर आम्हाला एवढा प्रॉब्लेम म्हणजे एवढा दम वगैरे लागतो आहे, सवय नाही, तर ही माणसं कशी राहत असतील. इथे कोणतंच साधन नाही, ना लाईट ना काय, नेटवर्क आहे थोडंफार, पण जे आपल्यासाठी दररोज उपयोगासाठी ज्या वस्तू लागतात ते त्यांना खालती जाण्याशिवाय पर्याय नाही.
पण एक मला एक गोष्ट आवडली की हे बघा, प्रत्येक ठिकाणी असे कचरा टाकण्यासाठी एक केलेलं आहे, कचरा कुंडी टाईप. सो तुम्ही पण एक लक्ष द्या की अशा कोणत्या ऐतिहासिक जागेवरती आलात तर तुम्ही असे कचरा कुंडीचाच वापर करा कचरा टाकण्यासाठी, नाहीतर इकडे तिकडे कचरा केलात तर काय व्हॅल्यू नाही राहणार त्या गोष्टीची, त्या जागेची पण. एकदम गावात आल्यासारखा फील येता, एकदम खतरनाक, म्हणजे खतरनाक. हे बघा इथे घरं आहेत, विचार करा तुम्ही माणसं कशी राहत असतील. खरं सुख तर ह्या माणसांचं आहे. आम्ही आपलं सकाळी उठतोय, जॉबला जातोय, ट्रेनचे धक्के खातोय आणि येतोय घरी. रुटीन चालू. भाई कुठून जायचं? हे कुठून जायचं आहे? हे बघा आपल्या गावासारखी छोटी छोटी घरं आहेत आणि विटांची आहेत. हे बघा माणसं कशी घेऊन जातात लाकडं वगैरे. कुठे जायचं आहे? कलावंती दुर्ग इकडे, प्रबळगड ह्या साईडला आहे, कलावंती ह्या साईडला. तर चला, बघा, एका परड्यात ना दुसऱ्या परड्यात. हे बघा हे गावची आठवण झाली. सध्या काय रे, गावात आल्यासारखं वाटलं ना, एकाच्या परड्यात ना दुसऱ्याच्या परड्यात.
कोकणात त्याला बेडा बोलतात.
हा सगळं एन्जॉय करतोय. हे बघा, हे बघा, आता आपण त्या परड्यातून आलोय, आता ह्या परड्यात जाणार आहोत.
सो तुम्ही बघू शकता.
तर चला, गावची आठवण झाली रे, गावची आठवण. कोणत्या तरी काजीच्या बागेत घुसला आहे. हा काय वाटतंय ना, एक नंबर. हे बघा इथून आपल्याला दिसतोय गड, ह्या साईडचा दिसत नाही. काजीची बाग आली मधी, काजी धरला नाही रे पण. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसतात काय भाई? दमले भाई, दमले. हे बघा तर आपण आता मोस्टली पार केले. आता बघू आपण अजून किती वेळ लागतात या. भाई एक नंबर. काय हे गप. तर मित्रांनो आता खरा थ्रिलिंग आता इथून सुरुवात होणार आहे.
तुमचं आमचं नातं काय? जय भवानी जय शिवराय.
काय भाई बोल ना. तर चला मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. बाबा येतो तिथंच थांब, आलो.
हे बघा इथे आता अर्ध्या वाटेत आलात. केक बेस्ट पार्ट आहे इथे.
काहीतरी पाहिजे.
हे बघा,
इथे टॉर्च पण पेटत नाही आहे.
हे बघा भाई, गुफा आहे गुफा,
इथे काय अशी शक्ती आहे काय माहित नाही. सो दोन पुढे गेले आणि तुम्ही बघू शकता
दिसतंय का?
मग इथे आता गुप्त गुप्त जागा व्हिडिओ चालू करा रे.
आहे इथे एक व्हिडिओ करतोय. इथं अजून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही.
हे बघा
तो इथे तुम्ही बसू शकतो, उभा राहण्यासारखी जागाच नाही आहे.
भाई, एक नंबर एक नंबर. पाठीमध्ये बघू शकता गुफा आहे ते भाई, गुफेत गेलेत, चाललेत ते आतमध्ये.
जेवढं जाता येईल तेवढं आतमध्ये जातोय. सो इथे काळोख आहे, बॅटरी पण पेटत नाही आहे.
तर बघूया जाऊन आतमध्ये कसं वाटतंय.
मला वाटतंय बस इथं
हा हे बघा चढायचं कसं आहे ते भाई. हे काय आतमध्ये आहे काय भाई? मोबाईल ठेवावा लागणार.
हे नको, पाचट्या पाचट्या आतमध्ये असतील, नको कोणतरी ये. अरे नको नको ये बाहेर.
अरे हय ना त्याच्या जातात काही ये ना जागा तरी.
अरे नको, अरे व्हिडिओ करू शकत नाही ना.
हे बघा उभं राहून दाखवतो. हे बघा इथे गुफा आहे. तुम्हाला वाटेल छोटीशी आहे पण आतमध्ये भरपूर जागा आहे. हे बघा उंदरं येतील बघा आता. एक उंदीर बाहेर आला, दिसतोय का तुम्हाला? आले आले उंदरं बाहेर आली.
अरे माझा क्लिप होती
अरे आली आली आली. दुसरा आला काय? आला. तिसरा कुठं आहे?
Yes boss, I am here. चला, खूप छान सुंदर अशा
कसं वाटलं आतमध्ये?
फिलिंग ढगात, फिलिंग ढगात, फिलिंग ढगात.
प्रकारची शिवाजी महाराजांचे जे मावळे आहेत ते आतमध्ये हत्यार वगैरे सगळे जे काही गोष्टी आहेत त्या लपून राहण्यासाठी शिपायांची किंवा आपले जे मावळे आहेत त्यांची गुप्त जागा म्हणण्यात येईल. म्हणजे शिवरायांचे आपल्याला जी गनिमी कावा आहे, रणनीती आहे, ती आपल्याला ह्या गोष्टीवरून लक्षात येते. चला तर आपण आता कलावंती फोर्टला जाऊयात.
चला आपल्या मित्रांनी आता एक सुंदर माहिती दिलेली आहे, कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा नक्कीच.
असा बोलूयात.
एकदम दगडांमध्ये कोरलेली ही जागा, हे गनिमी कावा म्हणण्यात येईल शिवरायांचा. आपल्याला इथे या गुप्त जागेमध्ये आतमध्ये खूप जागा आहे जिथे आपले जवळजवळ 50-60 मावळे एका ठिकाणी थांबू शकतात आणि शत्रूवरती हल्ला करू शकतात. याला म्हणतात आपल्या शिवरायांचा गनिमी कावा. आणि अशा गोष्टींसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, तरच तुम्हाला अशा गुप्त माहिती ज्या शिवरायांच्या आहेत त्या तुम्हाला दाखवण्यात येतील. धन्यवाद. करतात ह्या मी मेल्या
भाई आमचा न्यू ब्लॉगर हा सुंदर अशी माहिती दिली आहे आपल्याला त्यांनी. चला आपण पुढच्या ट्रेकला सुरुवात करूया. हा भाई इथून मोबाईल खालतीच ठेवा लागणार.
गाडी
हे बघा मेन गड इथून सुरुवात होतोय. इथे दोरी बांधलेली आहे इथे अशी, या दोरीच्या सहाय्याने आपल्याला वरती चढायचं आहे आणि वरती पायऱ्या आहेत, बघू शकता खतरनाक.
अरे माझी कर चढताना नंतर मी तुझी करतो.
भाई हे बघा कुठे आलोय, टॉप. हे बघा तिथे रशी आहे, त्या रशीच्या सहाय्याने आम्ही वरती आलोय. ती जर रशी नसेल तर येणं खूप रिस्की आहे तिथून. हे बघा इथे इथे व्ही आकाराची दरी आहे आणि एका साईडने पायऱ्या आहेत, इथून आपल्याला सरळ वरती जायचं आहे. तर चला आपण वरती जाऊया. चल सध्या साईडला राहा, मला जाऊ देत. हा बघू शकता पायऱ्या. पाष्ट्या कसं वाटतंय?
एकदम मस्त भारी.
हा
ह्या परत खाली खाली जाऊन काय काय
चला आपण इथून जायचं आता वरती. पायऱ्या बघा.
ये बघ.
दोस्तों, हम अभी उतर रहे हैं पहाड़.
तर बघू शकता एका साईडला पूर्ण दरी आहे आणि ह्या साईडने पायऱ्या आहेत एकदम स्ट्रेट. तर आपल्याला एकदम स्ट्रेट जायचं आहे. Very risky bro. हा भाई नाही सांगू शकत शब्दात, एक नंबर आहे भाई, एक नंबर.
नाही, ही क्लिप पडणार मास्टर, स्टेटसला अशी टाकणार.
पण ठीक आहे. इथं इथं राहू एका एका. राज.
तर माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, तिथे वरती सगळे माणसं तिथे चढलेले आहेत.
उघड आग्रे कर लवकर.
ते जागा नाही जास्त, त्याच्यामुळे थोडे थोडे जण तिथे जाणार आहोत.
चढली नाही उतरता आपणच चढतो. बॅगेत
आता बघू तिथे थोडी गर्दी कमी झाली की आपण पण वरती जाऊ. तर तुम्ही तोपर्यंत साईडचा व्ह्यू बघा भाई, एक नंबर.
मी घोषणा करतो छत्रपती शिवाजी महाराज ऊर्जा आहे.
हे बघा,
हा देव देव देव.
तर हे बघा इथून आता असं वरती जायचं आहे शिड्याने. इथे शिड्या आहेत आणि इथे रशी आहे, तुम्ही दोघातले एक चूज करू शकता.
अरे इथून टाक ना, असा असा टाक ना. हा तसा.
हे बघा इथून खालती.
चला आता बॅगेत ठेव.
आता आपण एकदम वरती टॉपवरती आहोत. तर बघू शकता पाठी सगळीकडे इथे माणसं आहेत.
घेऊन गेली लांजात.
बघा तिथे रश्शी आहे ना, त्या रश्शीने आपण
लांजात पण गेली. सोड लांजाचा सोड लांजात.
वरती आलेलो आहे रश्शीच्या साहाय्याने. खालती बघा
किती पब्लिक होता बघितलं का?
एकदम रिस्की.
बघितलं तो इंडियन मेहंदीच्या सोबत नगराध्यक्ष नगराध्यक्ष
बघा इथे महाराजांची मूर्ती आहे आणि इथून पूर्ण पनवेल सिटी दिसते.
किती
तर एक्सपिरियन्स एकदम मस्त होता. थोडा वेळ इथे बसूया, थोडा वेळ घालूया, सह्याद्री एकदम एक्सप्लोअर करू, जरा बघू इथे बसून सगळं, आणि नंतर मग जाऊ खालती.
का लागला किती तिकडे मला
चला, तर आता आपण खालती जाणार आहोत. इथे वरती महाराजांची मूर्ती आहे, ते बघा. इथून बाजूला काहीच सपोर्ट नाही इथे बघा, पूर्ण इथून आता रश्शी आहे इथे, रश्शीच्या सहाय्याने हे बघा,
पकडून ठेव.
हे बघा रश्शीच्या सहाय्याने असं उतरायचं आहे.
हिला पकडून उतरतो नरेश.
इथे शिडी लावली आहे आणि तिथे रश्शी आहेत दोन, त्या रश्श्यांच्या सहाय्याने आपल्याला खालती उतरायचं आहे आणि तिथून मग सरळ पायऱ्याने. हे बघा,
त्या टोकांवरती यावं लागेल प्रबळगडला.
तर जाऊ आता खालती. बराच वेळ इथे काढला, आता वाजलेत पण भरपूर. तर चला खालती जाऊन भेटतो तुम्हाला.
मरणार नाही आपण 2026 मध्ये काळजी करू. अरे बाबा तू पुढे ये.
हे बघा,
ए चल खाली.
हे बघा,
तू पण आहे का? मी नाही नाही.
चल.
चल लगेच हार नको मानू. जोर से लगे.
बाकी लोग बनाए कैसे फिर आए?
तुला सांगतो.
चले, झाला, आला आला.
चला, आता आपण उतरतोय गड. बघू शकता पायऱ्या कशात, एकदम डेंजर आहे की नाही, एकदम खतरनाक व्ह्यू. तर चला, उतरूया आपण हळूहळू, भेटू तुम्हाला खालती. चला, ए होया दोघे जण. तर एवढा गड आपण उतरलेला आहे खालती. राज अजून उतरायचा बाकी आहे, ऑलमोस्ट उतरला आहे. तर चला, आता इथून जाऊ खालती.
मोबाईल.
तर फायनली आपला ट्रेक आज संपलेला आहे. आपण पायथ्याशी येऊन रिक्षा पकडून आता चाललो आहे.
तोच बोलतो.
हातपाय सुजलेले आहेत. जातोय आता आपण पनवेल स्टेशनला, रिक्षा भेटते आपल्याला. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.